महाराष्ट्राची हास्य जत्रा नमः. शांती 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 शांती
होय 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 होय
शांती शांती
हो हो ऐका की एवढं ए बाबा ए एवढा पत पत्ता सांगा की मला पत्ता.
शांती शांती. अरे वत्सा, कोण आहेस तू? आणि आणि ते तुला दिसत नाही का मी तपश्चर्या करतोय ते? शांती.
तुम्ही तपश्चर्या करताय याला मला वाटलं स्वतःला एक्सपोज करताय काय.
एक्सपोज?
मग काय तरी काय पेंढऱ्या बिंढऱ्या लावताय, मांड्या बिंड्या
अरे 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 ते माझे कपडे आहेत रे, कपडे ते.
कपडे हे असले कपडे होईल.
अरे काय झालं, मी इमर्जन्सी लेवलवर मी संन्यास घ्यायचं ठरवलं. मग मी इमर्जन्सी लेवलवर कपडे भाड्याने मिळतात ना त्याच्याकडे गेलो, त्याच्याकडे कपडेच नव्हते. मग जे कपडे आहेत ते मी इमर्जन्सी लेवलवर घेतले आणि आणि संन्यासाचा फील येण्यासाठी हे हे दाढी मिशा मेकअप बिकअप लावून घेतलं
अच्छा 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 अच्छा
आणि डायरेक्ट इमर्जन्सी लेवलवर इथं मी तपश्चर्या करायला आलोय.
असं आहे.
शांती. अरे तू इथे कशासाठी आलायस? काय हवंय तुला?
अहो ध्यानातनच गेलं मला. हे पत्ता सांगा की पत्ता. सनराईज विला चाळ, blue heaven apartment, Matthew road. पत्ता सांगा की मला.
हा पत्ता तुला इथे इथे हवाय?
अहो तेच, अहो जरा चुकलोय हो मी.
अरे तू जरा नाही रे, पूर्ण चुकलाय. जरा चुकणं म्हणजे बाजूच्या गल्लीत जाऊन पत्ता विचारणं असं ह्याला म्हणतात जरा चुकणं. तू तो अख्खा भूगोल बदललायस. भूगोल.
सांगा की अहो काय झालं मग काही पत्ता हुडकत हुडकत असं चालत चालत जंगलात कधी आलो तेच कळलं नाही मला. म्हणजे हे हे सनराईज विला इथं असं जवळपास कुठंच नाही का?
सनराईज बोला इथं कुठंच नाही. तो तुला तेव्हाच मिळेल जेव्हा ह्या जंगलावर एखाद्या बिल्डरचा डोळा पडेल आणि तेव्हाच तुला इथे सनराईज विला सापडेल. शांती शांती.
बरं मी आता काय करतोय, जरा आता ऊन पण लय वाढलंय, मग जरा बसतो इथं सावलीला. हा
हे बघ, तुला काय करायचं ते कर, पण मला डिस्टर्ब करू नकोस रे.
चल मी बसतो इथं. ऊन खाली झालं का नाही मग जातो माझं मी आपलं निघून.
शांती शांती शांती.
कोरड पण पडल्या घासाला, भुका पण लागल्या त्या रावलंय. होय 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 ए बुवा होय अ, इथं चूल बिल आहे का तुमची?
ए चूल?
हं?
चूल?
हा, माझ्यासाठी जरा भात शिजवाय ठेवा की जरा.
भात? तुला भात पाहिजे इथं?
आणि मस्तपैकी अशी झणझणीत असं अ, काळ्या वाटाण्याची उसळ पण बनवा.
काळा वाटाणा तुला इथं जंगलात हवाय?
हे काय घेऊन फिरताय की तुम्ही? हे काय?
ए! अरे ब- ब- अरे माझी माळ तोडलीस, माझी माझी माळ तोडलीस. तुला काय सांगू तुला आता?
अरे, माळ माळ होती वई. मी म्हणलं काळा वाटाणा घेऊन फिरताय काय?
अरे काळं वाटण आहे का? अरे माझी भाड्याने आणलेली माळ आहे रे ती.
असू असू द्या आता, चि- चिडू नका आता. काय कुठल्या त्याला आपण काय करणार नाही का? असू द्या, भाड्याची तर होती ती.
अरे भाड्याची होती म्हणून काय तोडायची का रे, तोडायची का रे? अरे अरे मी खूप त्रासात आहे रे, खूप त्रासात आहे मी. अरे खूप टेन्शन आहे मला. अरे माझी आई, बहीण, बायको प्रचंड छळतात रे. माझी सासू, मेवणा मेवणी प्रचंड त्रास देतात.
आणि सासरा
ते कंपनी देतात.
अरे भारी आहे मग.
भारी आहे काय? भारी आहे. अरे हे एवढेच नाहीत, माझे माझ्या ऑफिसमधले येताना जाताना मला टोमणे मारत असतात. माझे नातेवाईक मला सतत टोमणे मारत असतात. अरे मला त्रास होतो रे, त्रास होतोय. या त्रासातनं मला मुक्त व्हायचंय. त्याच्यासाठी अंतिम सत्य संन्यास, मला ईश्वराच्या दरबारात तल्लीन व्हायचंय. त्यामुळे तू इथून जा आणि मला आता तपश्चर्या करू दे.
आ, ऊन किती पडलंय, बसतो ऊन खाली आहे जातो की मी मग.
शांती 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 शांती.
बारे. होय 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 होय. ए ए बुवा, होय. ए, हे असं तुम्ही असं एका पायावर असं उभं राहिल्यावर असं हालत नाही का अजिबात?
अरे अजिबात हलत नाही. अरे गेले चार पाच दिवस प्रॅक्टिस करतोय, फुल प्रॅक्टिस केली मी, अजिबात हलूच शकत नाही.
अरे रावा रावा, तसं उभं राहा, हालू नका अजिबात.
शांती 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 शांती.
लंगोट कुठं गेला माझा?
अरे अरे काय करतोस तू?
थांबा जरा, हालू ना,
अरे काय चाललंय तुझं?
हालू नका की तुम्ही.
अरे मी कपडे सुकत घालण्याचा दांडा वाटलो का रे तुला?
हा बघा काय राव, असं कुठं असतंय काय? तुम्ही म्हणलं हलणार नाही हलणार नाही. काय झालं तुम्हाला काय? पाण्याची बाटली पिशवीत सांडली, सगळी कपडे ओली झाली. आता खाली जर वाळ टाकली तर खराब होतील की नाही? आता तुम्ही हलणार नाही म्हणलं इथं वाळून घ्यावी.
अरे तुला काय करायचं ते तू कर ना रे, मर ना जाऊन. मला माझी तपश्चर्या करू देत रे, मला माझी तपश्चर्या करू देत. अरे माझ्या तपश्चर्यात का विघ्न आणतोयस तू?
याला विघ्न वर्ण आठवलं. होय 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 बा होय.
अरे
ते आता तुम्ही आता तपश्चर्याला उभं राहिलाय ना, मग ते असं तपश्चर्या भंग करायला वर्ण आले आले ते मेनका आली ती का वर्ण?
काय कोण? मेनका नाही, पण तू नेमका आलायस. अरे अरे आता हे बघ, आता कोणी आलं ना, मेनका येऊ देत ना तर रंभा येऊ देत, मी माझी तपश्चर्या भंग होऊ देणार नाही. शांती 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 शांती.
चांगलं जिद्दीला पेटलंय. होय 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 होय. नवा होय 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 होय. अजिबात हालायच माग ना, भंगच होईना झालंय तपश्चर्या. बाबा निघाला डोल का ना? जरा चूळ भरून कांदा फाऊ खाऊन घेऊन वाजव एकदा झणझणीत. असं असं हल्ला का? अरे मोडली तपश्चर्या हिची, मोडली. अरे मोडली तुझी तपश्चर्या, मोडली का नाही? अरे कसला का तपश्चर्या करतोय?
अरे का मला त्रास देतोस तू का?
पण तुझी तपश्चर्या मोडली का नाही?
अरे मोडलीस रे बाबा, मोडलीस तू माझी तपश्चर्या मोडलीस.
ह्या मेंढकेनं तुझी तपश्चर्या मोडली.
अरे तू मेनका नाही मनुका आहेस, मनुका काळा सुकलेला. अरे तुला स्वतःला मेनका म्हणून घ्यायला तुला लाज नाही का रे वाटत? अरे कसा माणूस आहेस तू, निर्लज्ज रे. अरे अरे मी गेले चार दिवस हाच त्रास भोगतोय रे. अरे भल्या पहाटे परवाच्या दिवशी गेलो होतो शेतामध्ये, तिकडे जाऊन बसलो तर तिथे सशाने माझं कमंडलच पाडलं, सगळं पाणी वाया गेलं रे. तिकडून आलो इथे, इथे आलो तर एक हरणाचं पिल्लू मला नुसतं ठुशा मारत होतो, नुसतं ठुशा मारत होतो. अरे कुठे कुठे चाटून गेले तुला सांगू शकत नाही रे. अरे रात्रीच्या वेळी परत तपश्चर्याला बसलो तर तिकडून समोरून वाघ आला. वाघ आला म्हणून मी झाडावर चढून बसलो रे. दोन दिवस झाडावर होतो, म्हटलं आपला जीव वाचलेला बरा. तर वरून झाडावरून माकडाने मला टपाटप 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 टपल्यावरून हैराण केलं रे. अरे हा एवढा त्रास कमी, त्यात तू मोठा त्रास आलास. अरे असं का करतोय, का करतोय? मला एवढंच कळलंय की आयुष्यात माझ्या नशिबात त्रासच आहे. अरे ह्या त्रासापेक्षा मला घरचा त्रास परवडला रे, घरचा त्रास परवडला.
हॅलो हॅलो बायको, मी दोन तासात येतोय ग. मस्तपैकी आमरस पुरी करून ठेव, आलोच मी.
ए, होय, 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 होय. हे दंडका मुलगा म्हणू
अरे दंडका मंडलू नाही रे, का मंडलू. अरे भाडं नाही आणलेलं आहे, भाडं परत द्यावं लागेल त्याला.
गेलं. हॅलो, हा सोनंदे, <laughs> हा तुझा भाऊजी गेलाय बघ घरी आता. हा तू लय वाटवाट करत होती ना, माझा भाऊजी तर पछाऱ्या गेलाय, मी लय दुःखात आहे, तुझ्यावर लगीन करू शकत नाही. आता पाटील ह्याला घरी, आता माझ्यावर लगीन करशील ना? होय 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 होय.